हे गाईज, नमस्कार सगळ्यांना. Payal&PratikVlogsमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. परत एकदा स्वागत आहे. मी बबडी बोलले का थोडीशी? सो गाईज, तुमचं Payal&PratikVlogsमध्ये परत एकदा स्वागत आहे. तर चला आजच्या व्लॉगला मी सुरुवात करते आणि आजचा व्लॉग बघा एंडपर्यंत, मधून अजिबात स्किप करू नका. चला मी आता लय बडबड नाही करणार आहे आज, कारण की मला पटकन जायचं, प्रतीकला नाश्ता करायचा आहे. सो मी आता लगेच जाणार आहे किचनमध्ये. आणि हा मी हे दाखवायचं विसरलेच. हे बघा, मी पहिल्यांदा इतकी छान मेहंदी काढली आहे. रात्री असंच मला कंटाळा आलता, 12च्या नंतर मेहंदी काढत बसले होते मी आणि असंच टाइमपास म्हणून काढली आहे. सो मला खूप आवडली आणि लगेच धुतली, अर्ध्या तासात लगेच मी पाण्याने धुवून टाकली तरी पण एवढी रंगली ती. मला वाटलं होतं रंगणारच नाही, मी खूप लगेच धुतली ना त्याच्यामुळे. मला आवडतं मेहंदी काढायला, येत नाही तरी पण मी अशी काय पण काढत असते. हे बघा. चला मी आता किचनमध्ये जाते. काल बनवले होते पराठे आणि मम्मीला सांगितलं होतं मी रात्रीच, जास्त पराठ्याचं पीठ मी हे केलं होतं, मळलं होतं ना, तर त्याच्यामुळे त्यातलं उरलं होतं. मम्मीला सांगितलं होतं रात्रीच की मला आणि प्रतीकला नाश्ता नको आहे, आम्ही तेच खाणार आहे. तर मी आता बनवते पटपट, कारण की थोडंच पीठ होतं ना, आणि मम्मी पप्पा रात्रीचं शिळं नाही खात, त्याच्यामुळे तर मी बनवते पराठे परत चहासोबत. एका साईडला चहा ठेवते, एका साईडला पटकन पराठे बनवते. आमच्या वस्तीत कधी कधी लय भारी वाटतं, कारण की ना येताना जाताना सगळे लोक बोलतात बघा बघा हे पायल राऊतचं घर आहे, आणि ते हे पण बघतात यूट्यूबचं हे आहे ना प्लेट, यूट्यूबची प्लेट, ती पण बघत बघत जातात. तुम्ही काय मेथीचे पराठे कसे बनवता? म्हणजे त्याची भाजी, म्हणजे पहिले मेथीची भाजीची भाजी बनवून मग ती भाजी पिठात मिक्स करता का डायरेक्ट चिरूनच मेथी चिरून नाही का त्यात हिरवी मिरची वगैरे टाकून करता? कमेंट करा मला. बाई किती लवकर आला रे तू.
चला जाऊ का?
झालं नाही, थांब आता चहा बघ झालाय.
तू खा ना, मला कशाला देते काढून?
कशाला म्हणजे तुझ्यासाठीच करते,
काय?
तुझ्यासाठीच करते,
ठीक ठीक, पण तुला नाही उरणार ना?
तू खा ना, माझा काही विषय नाही.
तुला काढून ठेवलं ना तू?
ते मम्मीने खाल्ली ते.
नाही नाही, मग तू इथे त्यातलं कसं काय बनणार? किती पीठ?
कसं काय म्हणजे तू खा ना.
नाही नाही, असं नाही आवडत मला.
ए माझा काही विषय नाही तसा, तू खा, तू खा.
हा काय पण तुला ठेवलं होतं ना?
नाही नाही, मी तुलाच ठेवलं होतं,
काय खोटं बोलती?
तुलाच ठेवलं होतं बाबा. अरे हा बाबा, असं काही नाही, तुला ठेवलेलं बघ.
चांगलं हा
मी तो वाला खाणार एक पराठा, दोन होते त्यात, एक मम्मीने खाल्ला.
कुठला ह्याचे किती पराठे बनणार आहे?
तीन, पण तीन खा ना, तीन.
मला दोन बदलले. चपाती असेल मला केलेली.
बुकीट टेंगोळ देऊ का रे? ऐकत जा ना जरा, ऐकत नाही हा पोरगा.
नाही नाही, बस बस बस.
<laughs>
बाय.
आणि ह्याला तूप नाही आवडत, मी मुद्दाम तूपच लावते.
त्यामुळे डिग्री सुटली.
<laughs>
हे बघा.
काल पण रात्री पराठ्यामध्ये तूप नको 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 म्हणत होता, पण मी
पप्पा कोण मागे गेलाय का?
हो आत्ताच होते पप्पा बहुतेक.
दही आणायचं असेल ना मागून, दही लागायचं मागून, दही आणायचं मागून.
काय कशाला चहासोबत खा.
हे चहासोबत चांगलं लागलं ते.
अरे चहासोबत लय भारी लागतात पराठे, तू खाऊन बघ.
दहीभर लय भारी लागलं काल मला, दहीभर लय आवडले पराठे काल.
प्रतीक त्या दिवशी तू खाल्ले चहासोबत, माहित नाही वरती.
टाइमपास खाल्ले रे, पर्याय नव्हता.
प्रतीकला तूप नाही आवडत खायला आणि मला तूप आवडतं खूप खूप. मी तूप खाते, खूप जास्त तूप खाते. ते चपातीवरनं तूप असं गळतं खाले एवढं तूप खाते मी. आणि प्रतीकला अजिबात नाही आवडत तूप, पण मी तरी पण आता त्याला सवय लावली तूप, म्हणजे नाही का मी देते काय पण बनवलं आणि त्यासोबत त्याच्यावरती तूप टाकून देते त्याला. तो किती पण नाही नाही म्हणलं तरी पण देते. आता या पराठ्यात पण तो नाही नाही म्हणला तरी पण मी देणारच. आणि हे आमच्या आहे ना ही गोष्ट आमची उलटी आहे, म्हणजे नाही का त्याला तूप नाही आवडत आणि मला आवडतं, पण एक नॉनव्हेज लवर आहे आम्ही दोघं पण, नॉनव्हेज लवर आहे. पण आता पण त्यांनी ही सवय तोडून टाकली आहे ही तूपची. तो आता खातो तो तूप, काही नाटकं नाही करत. पहिला पहिला बोलायचा तूप नको तूप नको, पण आता कसं आहे तूप टाकल्यावरती चव वेगळी लागती आणि एकदा चव सुटली की मग विषय नाही, मग खातो बरोबर. माझा पराठा आहे रेडी. सो हे बघा हात भाजला माझा. हे बघा पराठा दिसतोय का रे बाबा? हा दिसला. आता प्रतीकला देते गरमागरम पराठा आणि चहा. आणि तो दही पण आणायला गेलाय, त्याला दही सोबतच खायचा आहे. त्या दिवशी मी त्याला चहासोबत दिलता, पण रात्री दहीसोबत दिलता म्हणून त्याला दहीसोबत जास्त आवडला. आणि त्याने असा वाला पराठा पहिल्यांदाच खाल्लाय, म्हणजे माझ्या हाताचा पराठा त्याने पहिल्यांदा खाल्लाय काल. त्याच्या आधी मी बनवलाच नव्हता कधी, मम्मी बनवायची, पण मम्मीची थोडी वेगळी पद्धत आहे. आणि आता मम्मी काहीच नाही बनवत, सगळं मीच बनवते, त्याच्यामुळे आता त्याला माझ्या हाताचं आवडतं. आवडलं का नाही?
लय खोटं बोलली ना मी गोष्ट.
आवडला का नाही पराठा ते सांग मला काल.
छान झालं की पराठा.
मग म्हणजे तू तसा वाला पराठा कधी खाल्ला नव्हता ना, वेगळा खाल्लेला ना तू.
असं काय नाही.
मम्मी भाजी बनवून ते करते पराठा, मी डायरेक्ट चिरून करते.
आणि तू कसं करते? त्याने काय फरक पडला?
चव वेगळी लागते बाबा, फरक नाही पडला का बघ की.
ठीक आहे,
आणि हा पराठा स्मूथ होतो एकदम, तो असं कसा तरीच वेगळा लागतो जरा.
तू कुरकुरीत होतो.
तो खूपच असा कडक कडक. हा पण कुरकुरीत होऊ शकतो, पण पराठा एकदम कडक कडक दगडागत नाही खाऊशी वाटत, थोडेसे मऊ मऊ. या गाईज नाश्ता करायला चहा आणि पराठा खाते.
सो गाईज, आता माझे सगळे कामं झाले, ते घरातले जे रोजचे कामं असतात ते झाले ते. पण आज मला वरच्या रूममध्ये जरा साफसफाई करायची. बेडच्या मागं जो कचरा आहे, आता खूप दिवस झाले, एक महिना झाला मी काय साफसफाई केलीच नाही वरच्या रूममधली, कारण की अनिकेतचं लग्न होतं, मग सगळे नाही का असं तिथंच जास्त वेळ जायचा आमचा, तर त्याच्यामुळे आणि शॉपिंग वगैरे ह्याच्यातच दिवस गेले ते. तर एक महिन्यापासून काहीच घाण नाही काढली घरातली. आता म्हटलं की नाही का इथं जरा बेडच्या मागचं सगळा सगळा पसारा आवरावा. सो चला सगळा पसारा बिसारा काढत बसते. हे पण इथं पण खूप पसारा झाला आहे, असे नाही का छोट्या छोट्या गोष्टी मी काय पण आणले ना की इथंच ठेवते असं नाही का, त्याच्यामुळे खूप कचरकुंडीसारखं दिसायला लागले मला हे. ही जी माझी साईड आहे ना आरशासमोरची ती. हा आमचा जो बेड आहे खूपच जास्त मोठा आहे. माझ्या मम्मीमुळे मी मोठा बेड घेतला आणि आता असं वाटतं हे बेडशीट टाकायला तर मला इतका प्रॉब्लेम होतो ना या बेडवरती, तरी पण मी टाकत असते कशी तरी. ह्याच्या खाली पण खूप माती माती झाली आहे. पॅकेज वॉलेट, धुळीची जरा ॲलर्जी होती, पण विषय काय झाला माहिती का, हा बेड मला ह्या साईडला असा लावायचा नव्हता, मला असा लावायचा होता. पण ही जी भिंत आहे ना, इथं आम्ही हे लावलंय TV, त्याच्यामुळे आता आम्हाला असंच लावावं लागतंय. मग TV या साईडला घ्यावा लागेल जर बेड आम्हाला असं ठेवायचं असेल तर. पण प्रतीक माझं जर ऐकणार नाही ह्या बाबतीत, कारण एकदा प्रतीक बोलला की तो बोलला. बघू त्याचे रिएक्शन काय होतात. मी तरी पण वाकडा करून ठेवते जरा नाही का, असं उभा या साईडला उभा करून ठेवते. बघू आल्यावरती काय म्हणतोय. सो गाईज, आता एवढ्या मेहनतनी मी हे सगळं असं केलंय तर खरं. आता मी हे असं लावलंय बेड, हे बघा कसं वाटतोय. <laughs> मला माहिती तुम्हाला चांगलं वाटायला, पसारा पण एवढा निघलाय कचरा. आता हे सगळं मी झटकून वगैरे परत टाकलंय. तर आता हा बेड मी असा लावलाय, आधी असा असा उभा होता आधी आणि आता असा लावलाय. हे बघा, इथून दरवाजा वगैरे लावायला एवढी जागा आहे. आता इथं तो टेबल होता ना, मी तो इथे ठेवला आहे. पण तरी पण आता एवढं सगळं केलं नाही मी. प्रतीक बोलणार आहे की नाही असं नाही पाहिजे बेड. आधीच मी त्याला एकदा बोलले होते ना आपण असा बेड ठेवूया, तर तो नाही म्हणायचा. हे बघा असा बेड तो नाही म्हणतो, काय माहिती का. तो म्हणतो असंच ठेवायचा इथं TV आहे म्हणून. पण आता हा TV मला असं वाटतंय की इथे लावावा आहे की नाही, आणि इथे एखादा सोफा लावावा असा माझा विचार आहे. पण <laughs> मी किती पण विचार केला तरी पण तसं नाही होऊ शकत, प्रतीक नाही म्हणणार आहे. बघूयात आल्यावर मी दाखवते तुम्हाला त्याचे रिॲक्शन काय. तो तर मला आल्याला पहिलं ओरडणार आहे हे असं का केलंय म्हणून. बघा आता आल्यावरती तुम्हीच.
माझं हे क्लीन करायचं बघा, मम्मीने आणलंय हे, त्याच्यानंच क्लीन करते आता मी. भारी आहे पण हे. हे असं एकदा हातात घातलं की ते ओलं करायचं आणि मग पुसायचं. इझी, खूपच इझी आहे. बापरे, मला तर आता धुळीने त्रास व्हायला लागलाय. धूळ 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 धूळ. पण आता चला, आज मला असं वाटतंय माझं तर होम क्लिनिंगचा दिवस आहे असं वाटतंय मला. आता हे हातात हे बघा किती काळं झालं, एवढं सगळं धूळ निघली आहे, धूळ घरातली. आता हे कपाट पण जरा पुसून घेते, खूप मला ह्याच्यावर पण धूळ धूळ दिसते. हे कपाट मी एकदम हलक्या हाताने पुसतोय. तसं पण हे कपाट चांगल्या लाकडाचं आहे, त्याच्यामुळे ह्याला काही नाही होत, पाण्याने पण काही नाही होत. सो मी ह्याला थोडंसं एकदम, ह्याला एकदम थोडंसं ओलं केलंय मी आणि हे कपाट आता पुसते मी. जास्त पण मी ओल्या कपड्याने नाही पुसत, चांगलं असलं तरी काय झालं आहे की नाही. कपाट झाला तर वॉशिंग मशीन हे करते, पुसते. खूप दिवसापासून मी असा विचार करत होते की मला वॉशिंग मशीनसाठी कवर घ्यायचा, कवर घ्यायचा आहे, पण आता बघू ऑनलाईनच मागवणार आहे मी एक कवर. वॉशिंग मशीनवरती खूप धूळ बसती, आपल्याला धूळ दिसत नाही पण थोडी थोडी पण धूळ आहे ना, बसून बसून खूप होती. तरी मी सारखं घर क्लीन करत असते, मला घर क्लीन ठेवायला आवडतं. प्रतीक कधीचा आलाय पण वरती येत नाही. त्याला असं वाटतं मी त्याला पण कामाला लावणार आहे फॅन वगैरे पुसायला, म्हणून तो वरती येत नाही, नुसता गेम खेळत बसलाय. आता येईल असं वाटतंय मला वरती, आणि आलाय. 100 वर्ष जगणार तू प्रतीक, 100 वर्ष जगणार आहे तू. मी आत्ता तुझ्याबद्दलच बोलत होते ब्लॉगमध्ये.
तू असताना मी 100 वर्ष जगेल असं कधीच होऊ शकत नाही.
मी पण 100 वर्ष जगणार आहे आणि मी तुला पण 100 वर्ष जगून देणार.
तू असताना जगणं इम्पॉसिबल आहे.
का रे, मी एवढं छळ करते का तुझा?
खूप
ब्लॉग मध्ये असं सांगतोय ते पण मी छळ करते तुझा?
खूप खूप खूप.
का लग्न केलं मग माझ्यासोबत?
मी तुला प्रश्न विचारला पाहिजे.
उलट माझं छळ करतोय तू, केवढं घरातलं काम करत असते मी रोज.
होय.
हो बघ आजचा ब्लॉग बघ, केवढं काम केलं मी. हे सगळे कपाट बिपाट तुला दिसत नाही का सगळे क्लीन? महिन्याच्या महिन्याला करत असते.
अरे हे काळ कपट पांढरं कसं झालं?
<laughs> मी घासून घासून बघ किती काम करते मी.
बापरे. हा ना, पांढरच केलं डायरेक्ट त्याला.
आणि सगळे बोलतात की घरात काय काम असतं म्हणून.
आता झालं मी काय केलं असलं फालतू पण इथं. अख्खं घर जाडलं त्यांनी. जागा तर होती का तिकडे? तिथं कोण झोपणार ते कोपऱ्यात?
मी कोपऱ्यात झोपणार आहे.
ते पहिले बदल.
नाही नाही, मी नाही बघ.
मी बदलणार.
नाही रे सोनू.
ए अरे काय नको करत जाऊ. मान कसली घाण दुखत का टीव्ही बघून? असली मान बघायची का इकडे असं मान करून?
इकडे समोर टीव्ही लावायचा आहे.
हा ठेवलं डोंगरी इकडे समोर टीव्ही लावायचा आहे.
तू गप्प बस, मला जसं पाहिजे तसं ठेवलंय मी.
बस शांत जरा. काय नको नवीन कुठं ना काढतो परत वेळेस.
माझ्या लग्नात बेड आलाय तो.
मग तुझ्या लग्नातच ठेव, मग घरी नको आणू.
माझ्या बहिणीने दिलाय मला, कळलं ना? मला जसं पाहिजे मी तसं ठेवणार आहे.
नाही तुझ्या बहिणीच्या घरी मग.
नाही नेऊ शकत बहिणीच्या घरी, मला दिलाय तिने. आणि आता हे माझं घर आहे, त्याच्यामुळे मला जसं पाहिजे मी तसंच ठेवणार आहे. एवढ्या दिवस मी तुझ्या मर्जीनेच ठेवलेला, तिकडं तोंड करून ठेवू ना एक थोडा दिवस.
बस तिकडे जरा शांत.
<laughs> थोडे दिवस राहून दे.
नाही, थोडे थोडे दिवस.
का पण का तू त्या बेडवर माझ्यासोबत भांडण नको करू आता, नाहीतर मी भांडणं करायला लागले ना बघ मग. मला वाटलंच होतं हा काहीतरी बोलणार आहे, आणि हा मला बोललाच बेडवरनं. बघितलं ना कसा बोलला? पण बायको एवढं घरातलं काम करते ते तर नवऱ्याला दिसत नाही, आणि तो बेड जर वाकडा करून ठेवला तेवढं लगेच दिसलं बरोबर. असंच असतं, बघितलं का? असंच असतं. एवढं काम करून काय फायदा नाही, शेवटी कसं टोपणे ऐकायलाच भेटतात.
इथं कोणाला झोपा जागा ठेवली इथं?
तिथे ते हा भूताला किती छान वाटते असं.
भूताला. इथं व्यवस्थित होत. काय छान व्यवस्थित जागा ठेवली ह्याला.
नाही काय बरं ऐक, 11 महिने तुझं ऐकणार, 11 महिने बेड असं ठेवायचा, एक महिना असं ठेवायचा.
11 महिने महिने 11 महिने अजिबात नाही. 11 महिने 11 महिने गप सरळ कर. टीव्ही कशी बघायची अशी?
नाही करणार,
असं झोपायची, अशी टीव्ही बघायची रात्री का?
असं झोपायचं आणि इकडं मुंडी करून टीव्ही बघायची.
हा मग सकाळी उठून असं जातो का? फिरतो जागा इकडं असं असं फिरतो. पाच काय वाटते.
मला वाटलंच होतं असंच बोलणार आहे हा, अजिबात माझं ऐकत नाही हा.
अरे मी असं बसलो टीव्ही बघायची तर मी काय अशी टीव्ही बघू का?
अरे मग काय झालं, लोक किती ऍडजस्ट करतात.
अशी माणूस तुला टीव्ही बघतो अशी हा बघून
मग इथं लाव या भिंतीला, या भिंतीला टीव्ही लावू मग.
असं बघत असं असं जा.
मग काय
असं पण असं ते <laughs> कसं भारी जोक होता. असं असं का
मग अरे मग इथं लाव ना, मग इझी, इथं लाव टीव्ही.
बेड हलवून टीव्ही काय तेवढं समोर सगळं का मागे खेळ मारायला दिसल.
तिथं फ्रेम लावू आपली मोठी एकदम.
हा फ्रेम इकडे पाहिजे.
मला लाव मग इकडं फ्रेम.
हा मग इकडे
<laughs> नाही रे, लगेच नको फिरू, राहून दे, मी नंतर फिरवते.
नाही काय अजिबात काय करू नको.
आताच मी केलंय ना, एक तासभर तरी राहून दे, माझ्या मनाला तेवढी शांती भेटेल.
की मी केलंय म्हणून आणि प्रतीक <laughs> ठेवून दिलंय. अजिबात माझं ऐकत नाही, अजिबात माझ्या मर्जीने काहीच मी करू शकत नाही. उगाच लग्न केलं मला असं वाटतंय.
आता तुम्हीच सांगा मला, कोण अशी टीव्ही बघणार आहे का? टीव्ही इकडे आणि तो नाम इकडे करायचं. तुम्हीच त्याला कमेंट करून तिला सांगा जरा, म्हणजे डोक्यात घुसल.
पण मी सांगते ना, ह्या भिंतीला टीव्ही लाव.
प्रत्येक गोष्टी वेळेस नुसतं, प्रत्येक वेळेस जेव्हा बघा तेव्हा नुसतं सिंपती खायची असते, नुसती सहानुभूती पाहिजे असती. मी असं, मी तसं, मी तसं, मी असं, मी असं, मी असं.
गप रे बोबड्या. लय हा दुसरी सासू आहे माझी. मम्मी तर एक आहेच, पण अजून हा पण आहे. मला नीट जगूनच देत नाही दोघं सुद्धा.
वाकडं जग मग, नीट नाही जगत तर.
वाकडं कसं जगायचं मग?
असं म्हणून म्हणून केली का टीव्ही तू?
तू पण जग ना मग तसंच.
अच्छा, आता आता कळलं मला.
हा, मला वाकडं जगायचंय गाईज, म्हणून मी तशी टीव्ही केली आहे आणि असं बेड लावलाय. कळलं का?
अरे मला गोरा तर होऊन दे, हो की तिकडे जरा.
बघितलं, गोर होतं याच्याने. हो हो, कितीही लावलं तरी तू गोर नाही होणार आहे,
हो, कारण तुझ्या प्रेमात ग्लोच नाही राहिला.
कारण माझ्या प्रेमाने तू करपून गेलाय, करपून गेलाय, करपून करपून गेलाय माझ्या प्रेमात प्रत्येक.
ग्लो नाही राहिला, ग्लो नाही राहिला तुझ्या प्रेमात. शेळ पाटला तुझं प्रेम, म्हणून ते काळं पडलं मी.
काय पडलाय?
शेळ झालाय तुझं प्रेम, त्यामुळे मग माझ्या चेहऱ्यावर ग्लो आहे ना.
शिळं झालंय माझं प्रेम. ठीक आहे, लय बोललास, लय बोलला हा मला, लय ऐकून घेतलं मी. मी आता बॅग भरणार आहे, मम्मीच्या इथं जाणार आहे. कळलं? म्हणजे तेवढाच तुला आराम ना, तुझ्या मागची किरकिर कमी होईल ना, आहे की नाही? काळीजला थंड पडले का? काळे कलेजा थंड झालाय का?
उड्या मारतोय, थंड नाही पडलं.
होय. मी आता जाणार आहे, बघू ह्याच्या घरातलं काम कोण करतं, बघू कोण करतं.
करणं ते आहे बरोबर.
जा मग आता कपडे वाळत टाक, मग मी नाही टाकणार. आणि बोलाव तुझ्या करणाऱ्यांना आणि त्यांना सांग कपडे वाळत टाका म्हणून. मी तरी काय टाकू कपडे वाळत?
मोबाईल चार्जिंग मध्ये मोबाईल देत जरा सगळा.
ह्याच्याकडे खूप करणारे आहेत ना काम. जा बोलव त्यांना, बोलव.
मी माझा फोन चार्जिंग लावू शकतो.
तू कपडे पण वाळत टाक जा मग.
हे उघड ठेवलं असं.
हा मीच ठेवले हवा.
असं सगळं गुड मॉर्निंग असं करायचं का?
<laughs> उठलं की हा, उठलं की तिथं लगेच जायचं, खिडकी उघडायची, गुड मॉर्निंग चाळीवाले, चाळीवाले लोकांना सगळ्यांना वसाहत.
चाळीत नाही, आपण मस्त मध्ये राहतो.
येस,
कंगवा कुठे? माझ्या केस भांग पाडायचं आहे.
तू शोध ना, तुझ्याकडे खूप लोक आहेत ना. मी कधी व्हायला शोधून कंगवा, बरोबर की नाही? सो गाईज, मी चेंज केले ते कपडे, कारण की विषय काय झाला, आता तुम्ही बघताय ना सकाळपासून मी घरातली थोडी थोडी साफसफाई करत होते ना, तर ते कपडे ओले झाले होते, भिजले होते आणि मग बाहेर पण जायचे थोडंसं, तर त्याच्यामुळे कपडे चेंज करून टाकले मी. ते कपडे खूप खराब झाले होते, त्याच्यामुळे आता प्रतीकला रिक्वेस्ट करते चल म्हणून. मला एक कुंडी घ्यायची आहे झाडाची, सो त्याच्यासाठीच त्याला चल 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 म्हणते, एवढी रिक्वेस्ट करते मी त्याला. बघू आता तयार होतो का नाही तो.
मी तर आवरून बसते, म्हणजे तो हा म्हणला की लगेच जायचं. अजून एक कमेंट होते गाईज की मला सगळे विचारतात आहे की तू Pregnant आहे का, Pregnant आहे का? तर गाईज मी Pregnant नाही आहे. हे माझं पोट जे वाढलं आहे ते खाऊन खाऊन वाढलं आहे. मी सारखी काही ना काही खात असते. म्हणजे वरच्या रूममध्ये नुसतं खायचंच काय ना काय असतं. मी झोपेपर्यंत काही ना काही खात असते. त्याच्यामुळे थोडी थोडी आता जाडी झाली होते मध्ये मध्ये, पण कसं आहे मी कमी जास्त होत असते सारखी. पण हे माझं पोट हे बघा, कमी नाही होत माझं पोट. आणि असं वाटतं की खूप जणांना असं वाटतं की मी Pregnant आहे. लिटरली मी ते अनिकेतच्या लग्नात नाही का एंगेजमेंटच्या वेळेस घातले होते कपडे, घागरा टाईप साडी घातलेली ना, नाही साडी टाईप घागरा घातलेला ना, तर सगळ्यांना काय वाटत होतं माहिती का की मी Pregnant आहे. तेव्हा मला सगळे विचारत होते की Pregnant आहे का. आणि तुमच्या पण कमेंट आल्या तर मी कमेंट टाकेल, पण ती शोधायला लागेल मला आता. पण म्हटलं नाही का चला तुम्हाला सांगूनच टाकावं, तुमच्यापासून काय लपवायचं आहे. सो त्याच्यामुळे गाईज मी Pregnant नाही आहे. जेव्हा कधी मी Pregnant होईल मी तुम्हाला सांगेलच. सो तसं काय असेल तर मी तुमच्याशीच पहिलं शेअर करणार आहे, बाकी कोणाला तर मी सांगणार नाही. पहिलं आपल्या यूट्यूब फॅमिलीला सांगणार आहे आणि त्याच्यानंतर सगळ्या जगाला कळेलच आपल्या व्लॉगमधून. सो तुम्ही आता लोड नका घेऊ आणि मला परत नका विचारू की तू Pregnant आहे का. मला ती कमेंट बघून कसं तरी वाटतं. आणि एकीची कमेंट काय आली माहिती का, इंस्टाग्रामला आलती की त्या ताईंची कमेंट आलती, ते बोलत होते की तू एवढी छान दिसती, तुझं बाळ किती छान दिसेल, तुला एक गोंडस पोरगी होऊन दे छान तुझ्यासारखीच. तर ताई thank you so much, so thank you so much अशी कमेंट केली. खूप छान वाटलं मला ती कमेंट बघून. So thank you so much. पण मी जेव्हा कधी तसं प्लॅन करेल बेबी प्लॅन, सो मी पहिलं तर तुमच्याशी शेअर करणार आहे. सो मी आत्ता तरी Pregnant नाही. चला खूप बडबड झाली. हे बघा आता मी हे नॉर्मली हे कपडे जर टाईट असले तर हे थोडंसं पोट सगळ्यांचंच दिसतं, पण ठीक आहे एवढं तर दिसणं साहजिकच आहे. पण जाऊ दे, तुमचा डाऊट आता क्लिअर झाला. आता मी जाते जरा बाहेर. हे लिलीचं झाड आत्ता वो कट किया क्या आपने?
वो एक ही था ना.
आंटी के पास से लिया है झाड और ये गमला. माती तर आहे माझ्याकडे घरी.
हाँ, तो वो डाल दीजिए.
कितना इसका कम करो अभी थोड़ा. हे बघ, हे ठीक है ना ये? हाँ इसमें हो जाएगा ना? ठीक है, thank you. काय
काय नाही बोलणार, बोलणारच नाही.
मी आता मुद्दाम बोलणार नाही काय.
बोल आई, आता एवढं तर बोलतोय की.
काय बोलणार नाही काय.
आता एवढं तर बोलला की नाही बोल, नाही बोलणार काय, नाही बोलणार काय, तेवढंच बोलताय तर.
हा, मला तेवढंच बोललोय मी. हा.
तर आता विषय काय झाला माहिती का, मी बोललो चल पाणीपुरी खाऊ, तर बोलतो नाही मला छान चपाती खायची आहे. मी म्हणलं चपाती संपली, तर म्हणलं कशी काय संपली, मी ठेवली होती. मी म्हणलं जेव्हा मी तुला चारत होते, मी आता दुपारी खात होते ना, तर ह्याला पण एक एक घास चारत होते, तेव्हा तर हा खाताना आ आ करत मस्त पैकी खात होता. आणि आता मला म्हणतोय कशी काय संपली, तोंड वर करून विचारतोय परत मला. बघा हे तोंड, हे तोंड वरती करून विचारतोय. बघा कसे लोक असतात ना, खरंच देवा खरंच. मला जाऊन जातो, तुम्हाला घरी गेला बोलते, माझा आवाज क्लिअर नाही ना तुम्हाला. सो आम्ही आलोय घरी आणि आम्ही गेलो होतो एक प्लांट आणायला. मला आणायचं होतं घरात ठेवायला. ते एक टेबल घेतला होता ना मी, तर मला त्याच्यावरती एक प्लांट आणि एक कुंडी पण पाहिजे होती. तर एक कुंडी आणली आहे आणि एक लिलीचं प्लांट आणले आणि त्याला एक फूल पण आलं आहे, व्हाईट कलरचं फूल येतं त्याला, खूप छान आहे. तर मी आता ते सेट करते आणि टेबलवर ठेवते. मला अजून माती वगैरे आणायची वरतून, त्या कुंडीत टाकायची माती वगैरे, मग ते प्लांट लावणार आहे. हो गाईज, हे बघा कसं वाटतंय, आताच मी लावलंय लिलीचं झाड. आणि ह्या टेबल मी त्यासाठीच घेतलेला, पण खूप दिवस लागले याला लावायला. कसं वाटतंय प्रतीक, कसं वाटतंय?
एकदम अतिउत्तम.
Thank you ना मग मला.
तुला का thank you?
मी लावले ना.
म्हणजे तुला का thank you?
<laughs> मी तुझं घर एवढं छान सजवते, पहिलं तर तुझं घर कसं होतं.
माझ्या डोक्यात लावलंय का तू? अच्छा, पॉईंट टू बी नोटेड. माझं घर परत तू म्हणले आता आता लगेच लगेच पलटी मारली.
हो, आता ते माझं पण झालंय म्हणून मी सजवते.
मी बोलले आधी तुला माहिती मी पुढे काय बोलणार आहे.
<laughs> मला माहिती होतं तू काय बोलणार आहे
मला पण माहिती तू काय बोलणार आहे म्हणून.
म्हणून. सो गाईज, मला कमेंट करून सांगा हे कसं वाटतं. हे इंडोर प्लांट आहे आणि ऑक्सिजन देतं हे चांगलं, त्याच्यामुळे मी हे लावलं आहे. खूप दिवसापासून लावायचं होतं, पण प्रतीक नको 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 म्हणत होता. आता पण त्याला फोर्स करून घेऊन गेले ते फायनल लावलं. आज अजून मला 2-3 लावायचे ते, पण कसं हळूहळू. एवढंसं झाड मला भेटलं आहे 300 रुपयाला, आणि हे जे मी पॉट आणलं आहे ना व्हाईट कलरचा, तो 200 रुपयाला. कमेंट करा लिलीचं झाड एवढं महाग का भेटतं, कमेंट करून सांगा मला. खाली आले, चहा ठेवला आणि भांडे पण घासायचे आहेत, पण आता चहा पिल्यावरती भांडे घासते आणि मग त्याच्यानंतर स्वयंपाकाला लागते. हे जे माझं डेली रुटीन आता चालूच झालं आहे ना, तसंच करत असते मी रोज सगळं. सो चला आम्ही चहा पितो आता मस्त. तर गाईज, नेहमीप्रमाणे मी हा व्लॉग पण एंड करायला विसरले.
अरे ते आमचे पोर करताना मी असं म्हणत होतो, आमचे पोर आलेले.
असंच होतं माझ्या कामाच्या गडबडीत मी व्लॉग एंड करायचं दरवेळेस विसरत असते. तर गाईज चला हा व्लॉग मी एंड करते आणि तुम्हाला व्लॉग कसा वाटला लाईक कमेंट शेअर करून नक्की नक्की सांगा.
नाही नाही, आमचे आमचे त्यांचं पण केलं ना आपण फोटो.
Bye bye guys.
हो.